दादासाहेब सकाळपासून काहीतरी विचार करत खुर्चीवर बसले होते. सुनंदाबाईंनी त्यांना विचारले, अहो काय झाले, कुठे हरवलात तुम्ही? आज सकाळपासून बघते मी तुम्हाला, तुम्ही तुमच्याच तंद्रीत आहात. तेव्हा दादासाहेब म्हणाले, काही नाही हो, या बसा. मी विचार करत आहे, आपण एक एक रुपया जमा करून शहरात घर घेतले, इतका मोठा बंगला बांधला आणि म्हातारपणात इथे खेड्यात राहत आहोत. आता आपले वय झाले आहे, आपण हे केव्हापर्यंत असे एकटे राहायचे? अहो आपला मुलगा श्रीधर शहरात राहतो, खूप आठवण येते त्याची व नातवाची. रोहित देखील आता दोन वर्षाचा झाला आहे. मी विचार करत आहे की का नाही आपण आपल्या मुलाजवळ जाऊन राहायचे. आता हे शेतीवाडीचे काम नाही होत हो. तुमचा काय विचार आहे? यावर सुनंदाबाई म्हणाल्या, अहो मला पण खूप आठवण येते श्रीधर आणि रोहितची. आता माझाही जीव लागत नाही इथे. मी सुद्धा विचार करते कधी कधी की जायचे का आपण श्रीधरकडे, परंतु इथे शेती आहे आपल्याला, आपण गेलो तर शेती कोण करणार? दादासाहेब म्हणतात, अहो यात इतका विचार करायचा काय, शेती देऊन टाकू की बटाईनं. आणि राहिलीच गोष्ट हिशोबाची तर मारत जाऊ चक्कर चार सहा महिन्याला. तर मग करूया जाण्याची तयारी. सात आठ दिवसात मी शेतीचे सर्व कामे आटपून घेतो, सगळं व्यवस्थितरित्या करू आणि निघू मग आपण. सुनंदाबाई म्हणाल्या, ठीक आहे, तुम्हाला जसं उचित वाटेल तसे तुम्ही करा. बघता बघता दादासाहेबांनी सर्व कामे उरकून घेतले आणि निघण्याचा दिवसही आला. दादासाहेबांनी श्रीधरला फोन केला नव्हता. त्यांना आपल्या मुलाला व सुनेला सरप्राईज द्यायचे होते. सुनंदाबाई तयार झाल्या व दोन तीन पिशव्या घेऊन बाहेर आल्या. काही पिशव्यांमध्ये त्यांचे कपडे होते तर काही पिशव्यांमध्ये आपल्या मुलासाठी आणि नातवासाठी खायला घेतलेले पदार्थ होते. नातवासाठी घेतलेली खेळणी आणि सर्व सामान ड्रायव्हरने गाडीत नेऊन ठेवले. दादासाहेबांनी घराला कुलूप लावलं व शेजारच्या मोरे काकाला सांगून आले, घराकडे लक्ष असू द्या, बागेतल्या फुलं झाडांना पाणी घालत जा म्हणून. आणि दोघेही गाडीत बसले. गाडी शहराच्या दिशेने धावू लागली. सुनंदाबाई व दादासाहेबांना असे झाले होते की कधी ते आपल्या परिवाराला बघतात आणि कधी नाही. पाहता पाहता गाडी मुलाच्या दरवाजासमोर येऊन उभी राहिली. दादासाहेब व सुनंदाबाई गाडीतून खाली उतरतात. मग दादासाहेब यांनी घराची बेल वाजवली. समोर आईवडिलांना बघून मुलगा खूपच खुश झाला आणि म्हणाला, आई बाबा, तुम्ही मला एक फोन तर केला असता. बाबा म्हणाले, बेटा तुला सरप्राईज द्यायचे होते म्हणून नाही केला फोन. त्यावर श्रीधर म्हणाला, चला आई बाबा, सोफ्यावर बसा, मी आरतीला बोलावून आणतो.
श्रीधर रूममध्ये गेला. आरतीला उठवले. नऊ वाजले होते तरीही आरती अजून झोपून होती. ती रोज दहा साडेदहा वाजता उठायची. घरात एकटीच राहायची म्हणून तिच्या मनाप्रमाणे राहत होती. श्रीधर म्हणाला, अगं आरती उठ, आई बाबा आले आहेत. आई बाबांच्या नावाने आरती गडबडून उठली. तिने शॉर्ट घातलेले होते. ती पळतच बाथरूममध्ये गेली आणि नीट साडी घालून आली आणि हॉलमध्ये येऊन आईबाबांचा आशीर्वाद घेतला व जाऊन त्यांच्यासाठी चहा घेऊन आली. सर्वांनी सोबत बसून चहा घेतला. दादासाहेब म्हणाले, सोनबाई रोहित कुठं आहे? तर आरती म्हणाली, बाबा तो झोपलेला आहे अजून. असे म्हणून आरती स्वयंपाक बनवण्यासाठी किचनमध्ये निघून गेली. श्रीधर म्हणाला, आई बाबा तुम्हाला इथे बघून मला किती आनंद झाला मी सांगू शकत नाही. सुनंदाबाई म्हणाल्या, श्रीधर बेटा तुमची सर्वांची फार आठवण येत होती म्हणून आलो आम आम्ही. आरती स्वयंपाकाला लागली. मग तिच्या मागे सुनंदाबाईसुद्धा किचनमध्ये आल्या आणि म्हणाल्या, आरती बेटा काही मदत लागली तर सांग, मी करून देते. त्यावर आरती म्हणाली, आई तुम्ही आत्ताच तर आले आहे, बसा तुम्ही हॉलमध्ये, मी करते स्वयंपाक. आरतीला वाटत होतं एक दोन दिवसासाठी आले आहे, एक दोन दिवस राहतील आणि मग चालले जातील गावाकडे. तिने स्वयंपाक बनवला, सर्वांसाठी ताटं लावली आणि सर्वांनी एकत्र मिळून जेवण केले. दोन दोन वर्षाचा रोहितसुद्धा आपल्या आजीजवळ जाऊन बसला. सर्वांचे जेवण झाल्यावर आरतीने सर्व भांडी जमा केली. किचनमध्ये जाऊन भांडी घासू लागली. तोपर्यंत सुनंदाताईंनी घर झाडून घेतले. आई बाबा आल्यामुळे आज आरतीला सकाळपासून खूप काम जात होतं. रोज तिला तिच्या मनाप्रमाणे राहण्याची सवय होती, म्हणून सासू सासऱ्यांचं मोरं तिला फार अवघड जात होते. तिला वाटलं दोन तीन दिवसात ते जातील, परंतु आठ दिवस झाले तरी आई बाबा काही जाण्याचे नाव घेईना. आरतीला सकाळी दहा वाजता दहा अकरा वाजता उठायची सवय होती. ती कधी कधी स्वयंपाक बनवायची तर कधी हॉटेलमधून जेवण ऑर्डर करायची. श्रीधर तर कधी कधी कॅन्टीनमध्ये जेवून घ्यायचा. परंतु आई बाबा आल्यामुळे आरतीला रोज सकाळी लवकर उठावे लागत होते. रोज त्यांच्या आवडीनिवडीचा स्वयंपाक करावा लागत होता. तिला सासू सासऱ्यांचा फार कंटाळा येत होता. पंधरा दिवस होत आले तरी सासू सासरे काही जाण्याचे नाव घेत नव्हते. म्हणून आरती श्रीधर घरी आल्यावर त्याला म्हणाली, श्रीधर तुमचे आईबाबा अजून किती दिवस राहणार आहे इथे?
पंधरा दिवस झाले आहेत, ते काही जायचे नाव घेत नाहीये. त्यावर श्रीधर म्हणाला, काय बोलते आहेस तू? आईवडील आहेत ते माझे आणि त्यांचेच घर आहे हे. त्यांचे मन करेल तोपर्यंत राहतील ते इथे. तू कोण आहे त्यांना इथून जा म्हणणारी? दोघांमध्ये भांडण सुरू झाले. आरती म्हणाली, श्रीधर हे बघा, आता मी त्यांच्यासोबत नाही राहू शकत. या घरात मी नेहमी एकटीच राहत आली आहे आणि पुढेसुद्धा एकटीच राहणार. माझे जगणे कठीण झाले आहे. सकाळी लवकर उठा, त्यांना चहा बनवून द्या, चहा झाला की स्वयंपाकाला लागा, परत दुपारी चहा आणि लगेच संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागा. हे माझ्याकडून नाही होणार बाबा. तुम्ही त्यांना उद्याच सांगा की गावाकडे जा म्हणून, नाहीतर मी माझ्या माहेरी चालले जाईल. श्रीधरला तर विश्वासच बसत नव्हता की आरती असे काही बोलेल म्हणून. तो म्हणाला, आरती तू अशी का बरं करत आहेस? माझे आई वडील आहेत ते, आपल्याजवळ नाही राहणार तर कुठे राहतील मग? दुसरा मुलगा पण नाही त्यांना. त्यावर आरती म्हणाली, ते सर्व मला माहीत नाही. आत्तापर्यंत काय ते आपल्यासोबतच राहत होते का? एकटेच तर राहत होते ना, मग पुढे पण राहतील एकटे. असे म्हणत आरती पाय पलंगावर टाकून एकीकडे तोंड करून झोपली. श्रीधरला मात्र खूप टेन्शन येत होतं. काही केल्या त्याला रात्री झोप लागली लागत नव्हती. आईबाबांना कसे सांगावे गावाकडे जा म्हणून, या विचाराने त्याचे डोकं सुन्न झाले होते. त्याला रात्रभर अजिबात झोप लागली नव्हती. सकाळी तो उठला आणि दादासाहेबांजवळ येऊन बसला. दादासाहेबांनी बघितले की त्याचे डोळे लाल झाले होते. त्यांनी श्रीधरला विचारले, काय झाले श्रीधर, तुझे डोळे इतके लाल का बरं झाले? झोप नाही का लागली रात्री? काही नाही दादा, कामाच्या प्रेशरमुळे झाले असतील. चला मला ऑफिसला उशीर होत आहे, निघतो मी, असे म्हणत श्रीधर ऑफिसला निघून गेला. संध्याकाळी जेव्हा तो कामावरून आला तर सरळ आपल्या रूममध्ये निघून गेला. पाठोपाठ आरतीसुद्धा रूममध्ये गेली आणि रोहित आजीजवळ खेळत होता. तो अचानक रडायला लागला म्हणून दादासाहेब म्हणाले, आणा त्याला, मी सुनबाईकडे सोडून येतो. ते रोहितला घेऊन सुनबाईच्या रूममध्ये जाता जाताना त्यांना दोघांच्या भांडणाचा आवाज आला. आरती जोरजोरात श्रीधरला म्हणत होती, मी सांगितले होते ना तुम्हाला आजच बोला म्हणून. तुमच्या आईवडिलांना गावी परत पाठवून द्या.
परंतु तुम्ही म्हटले का बरं नाही त्यांना? बघा, उद्याचा दिवस देते मी तुम्हाला. उद्या तुमचे आईवडील गावाकडे जातील, नाहीतर परवा मी माझ्या माहेरी आणि मग तिथे गेल्यावर देईल तुमच्या नावावर केस ठोकून. श्रीधर बोलत होता, अगं तू असं कसं करू शकते? आरती म्हणत होती, मला ते काहीच माहीत नाही. मी जेवढे म्हटले तेवढे करा, नाहीतर मग केस लढायला तयार राहा. हे ऐकून दादासाहेबांचे हातपाय गारच पडले. काय बोलावे किंवा काय करावे हे त्यांना सुचतच नव्हते. त्यांनी रोहितला दरवाजाजवळ सोडले व आपल्या रूममध्ये निघून गेले. सुनबाई आपल्याला गावी जायला सांगत आहे, आपण काय करावे हे त्यांना समजतच नव्हते. सुनंदाबाई दादासाहेबांना म्हणाल्या, अहो काय झाले? इतके का बरे दुःखी वाट दिसत आहात तुम्ही? दादासाहेबांनी घडलेला सगळा प्रकार सुनंदाबाईंना सांगितला. त्यावर सुनंदाबाई म्हणाल्या, मी सुनबाईला प्रत्येक कामात मदत करते, तरी तिला आपला त्रास होतोय. काय करायचे मग, चालायचे का गावाकडे परत? त्यावर दादासाहेब म्हणाले, अहो आपले म्हातारपण एकट्याने घालवायचे नाही. आपण जर आज इथून गेलो तर ते परत आपल्याला येऊन सुद्धा बघणार नाही. आणि हे घर माझ्या स्वतःच्या कमाईने घेतलेले आहे. आपले घर असे सोडून नाही जाणार मी. या समस्येवर नक्कीच काहीतरी उपाय काढतो, जेणेकरून आपल्यालाही गावाकडे जावे लागणार नाही आणि सुनबाईसुद्धा आपल्या माहेरी जाणार नाही. दुसऱ्या दिवशी दादासाहेब सकाळीच कुठेतरी गेले आणि दोन माणसांना सोबत घेऊन घरी आले व त्या माणसांना सर्व घर दाखवून दिले. आरती हे सर्व बघत होती. तिने श्रीधर आल्याबरोबर त्याला सांगितले, अहो बाबा आज कोणाला तरी घेऊन आले होते आणि त्यांना पूर्ण घर दाखवले आहे. श्रीधर म्हणाला, असेल बाबांच्या ओळखीचे कोणी. इतक्यात दादासाहेब घरी आले. श्रीधरने बाबांना विचारले, बाबा सकाळी तुम्ही कोण लोकांना घेऊन आले होते? त्यावर दादासाहेब म्हणाले, सांगेल सर्व काही तुम्हाला, परंतु त्याआधी तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे, ते तर बघून घ्या. श्रीधर म्हणाला, कोणते सरप्राईज? बाबा म्हणाले, आरती, श्रीधर तुम्ही दोघे चला माझ्यासोबत. आरतीने रोहितचा हात धरला तर सासूबाई म्हणाल्या, रोहित राहतो की माझ्याजवळ, राहू दे त्याला. आरतीने त्याला सासूबाईंजवळ सोडले.
व ते दोघे बाबांच्या मागे निघाले. बाबांनी त्यांना गाडीत बसवले आणि ड्रायव्हरला म्हणाले, ड्रायव्हर, आपण सकाळी जिथे गेलो होतो ना तिथे चला. गाडी खूप गर्दीत असलेल्या एरियामध्ये येऊन थांबली. ड्रायव्हरने गाडी पार्किंगमध्ये लावली. दादासाहेब म्हणाले, चला उतरा, तुमचं सरप्राईज आता जवळच आहे. सर्वजण पायी चालत एका बिल्डिंगसमोर येऊन उभे राहिले. आत चला. सर्वजण पायऱ्या चढून दुसऱ्या मजल्यावर आले. दादासाहेबांनी त्या घराची चावी आरतीच्या हातात दिली व म्हणाले, सुनबाई, आजपासून हे तुमचे नवीन घर आहे. तुम्हाला आमच्यासोबत राहायला त्रास होत आहे ना, म्हणून आजपासून तुम्ही इथे राहायचे. त्यावर श्रीधर म्हणाला, परंतु बाबा, आपले इतके मोठे घर आहे. बाबा म्हणाले, ते घर तर आमचे आहे आणि आम्ही ते घर विकून गावाकडे जात आहोत. जर तुम्हाला आमचा त्रास होत असेल तर तुम्ही आजपासून खुशाल या घरात मस्त मज्जेत राहा. एक महिन्याचा किरायासुद्धा आम्ही भरून ठेवला आहे. आता तुम्हाला जसे राहायचे असेल तसे राहा. कोणी तुम्हाला काहीच बोलणार नाही. असे म्हणून बाबा तिथून निघून गेले. श्रीधर आरतीला म्हणाला, तुला तर आईबाबांना गावाकडे पाठवायचे होते ना, आता तूच राहा या खुराड्यात. आरती म्हणाली, हो हो, राहीन मी इथे. त्या नरकात राहण्यापेक्षा कितीतरी चांगले आहे. थोड्या वेळाने खूप गरम व्हायला लागलं. आरती विचार करू लागली, कुठे ती माझी ए सीवाली रूम आणि कुठे हा डुकडुक करणारा पंखा, कुठे तो टुमदार बंगला आणि कुठे ही भाड्याची खोली. संध्याकाळ झाली. दोघांनी जेवण केले, परंतु आरतीला मात्र झोप येत नव्हती. तिला मच्छर चावत होते. किती मच्छर आहे इथे. आईबाबांना काय गरज होती आपल्याला इथे पाठवायची. त्यावर श्रीधर म्हणाला, तुलाच खूप हौस होती ना एकटी राहण्याची. आरती म्हणाली, चुकलं माझं. एक काम करू, आता आपण उद्या सकाळ होताच घरी जाऊ. श्रीधर म्हणाला, कशाला जाऊ घरी? ते घर आईबाबांच्या नावावर आहे. आता नाही येऊ देणार ते आपल्याला घरात. आरती म्हणाली, कसे नाही येऊ देणार? मी त्यांच्या पाया पडेल आणि मी त्यांची माफी मागेल, परंतु मी मी या खुराड्यात नाही राहू शकत. त्यावर श्रीधर म्हणाला, ठीक आहे, आपण उद्या रोहितला आणायच्या निमित्ताने घरी जाऊ. काय होतं ते बघू. सकाळ होताच दोघेही घरी आले.
पण दादासाहेब म्हणाले, काय झाले बेटा, कसे काय येणं केलं? श्रीधर म्हणाला, बाबा रोहित आहे ना इथे, त्याला घ्यायला आलो. पण आरती म्हणाली, खोटं बोलू नका बाबा, आम्ही आता इथेच राहणार आहोत. बाबा चुकलं माझे, माफ करा मला, परंतु त्या घरात मला पाठवू नका. मी पाया पडते तुमच्या, खरंच चुकले माझे. तुम्ही दोघांनी मला इतके मुलीप्रमाणे वागवले. आईने तर सर्व कामात माझी मदत केली. रोहितला सुद्धा दिवसभर तुम्ही सांभाळतात, तरी मला तुमचा त्रास होत होता. परंतु एक दिवस त्या घरात राहून माझी अक्कल चांगलीच ठिकाणावर आली आहे. म्हणून आई आणि बाबा, मी तुमच्या दोघांची माफी मागते, तुमच्या पाया पडते, पण आम्हाला या घरात राहू द्या. आपण सर्वजण सोबत राहू. मी कधीच तुम्हाला काही बोलणार नाही, कधीच तुमच्याशी भांडणार देखील नाही. दादासाहेब हसत म्हणाले, आरती बेटा उठ. हो, हे काही खरं नव्हतं, तर हे फक्त तुला समजूत घालण्यासाठी एक नाटक होतं. तुला आमचा त्रास होत होता, परंतु आम्हाला तुमच्याशिवाय कोण आहे? तुम्ही तिघेच तर आमचे सर्व काही आहे आणि तुम्हालाच आमचा त्रास होत असे म्हटल्यावर मग आम्ही जायचे कुठे? म्हणून आम्ही हे सर्व नाटक केले. श्रीधर म्हणाला, तर मग आता तर नाही ना म्हणणार की तुमच्या आईबाबांना गावाकडे पाठवा, नाहीतर मी माझ्या माहेरी निघून जाईल. आरती कान पकडत म्हणाली, नाही, कधीच नाही. आजपासून मी आईबाबांना माझ्या आईबाबांसारखे प्रेम देईल, नेहमी त्यांचा आदर करेल. अशा प्रकारे दादासाहेब व सुनंदाबाईंनी आपल्या मुलांसोबत राहण्याचे स्वप्न पूर्ण केले. मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली? ही कथा आवडली असेल तरच लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या मराठी कथा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.